बाल्कनी गार्डनमध्ये काय काय झाडांचं काय झालं आहे बघताना हे एक झाड दृष्टीस पडलं. बघा कशाचं आहे हे झाड, ओळखा बरं. हे काय फळं आली त्याला, ती छोटी छोटी फळं आलेली आहेत, फुलं आहेत, छोटी अशी फळं आहेत. फोकस होत नाहीये. हे बघा, हे फळ दिसतंय ना, ओळखलं का कसलं फळ आहे? हा वेल आहे ॲक्च्युली. असा हा वेल झाडावर चढत आहे, मोगऱ्याच्या झाडावर कसं काय बी पडलं? कारण मी तर कधी कुठलं झाड जास्त करून स्वतःहून लावत नाही. जे स्वतःहून लावले ह्या बॅगमध्ये या, ते अजून उगवले नाही, 15 दिवस होऊन गेले. फुलांच्या बिया आणल्या होत्या.